पंतप्रधान विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त पंतप्रधान मोदींनी wardha इथल्या कार्यक्रमात सहभागी होऊन योजनेच्या लाभार्थ्यांशी संवाद साधला. गेल्या वर्षी 17 सप्टेंबरला ही योजना सुरू करण्यात आली होती. जाणून घेऊयात याच योजनेबद्दल महत्त्वपूर्ण माहिती आजच्या BAKHARLiveच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सर्वसामान्य नागरिकांना पाठबळ मिळावं आणि गरीब नागरिकांची आर्थिक स्थिती सुधारावी यासाठी केंद्र सरकारनं पंतप्रधान विश्वकर्मा योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे प्रत्येक गरजू आणि गरीब वर्गाला लाभ दिला जातो. देशातील 140हून अधिक जातींच्या लोकांना या योजनेचा लाभ मिळतोय. सुतार, बोट किंवा नाव बनवणारे लोहार, टाळे बनवणारे कारागीर, सोनार, कुंभार, शिल्पकार, मिस्त्री, मच्छीमार, दगड फोडणारे मजूर, टोपली, चटई, झाडू बनवणारे पारंपरिक खेळणी उत्पादक, न्हावी, हार बनवणारे धोबी, शिंपी हे पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत कर्ज मिळवण्यासाठी पात्र आहेत. पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत सरकार गरजूंना 3 लाख रुपयापर्यंतची आर्थिक मदत मिळू शकते आणि विशेष म्हणजे या कर्जासाठी कोणतीही हमी देण्याची गरज नाहीये. कोणतीही कुशल व्यक्ती पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत लाभ घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकते. त्याला भेडसावणाऱ्या आर्थिक समस्यांमध्ये मदत मिळवण्यासाठी ते योजनेअंतर्गत कर्जासाठी अर्ज करू शकतो. यामध्ये मोदी सरकारनं 3 लाख रुपयापर्यंतच्या कर्जाची तरतूद केली आहे, जी 2 टप्प्यात दिली जाते. पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत व्यवसाय सुरू करण्यासाठी पहिल्या टप्प्यात 1 लाख रुपयांचं कर्ज दिलं जातं, तर व्यवसाय सुरू केल्यानंतर विस्तारासाठी दुसऱ्या टप्प्यात लाभार्थ्यांना 2 लाख रुपयांचं कर्ज दिलं जातं. अत्यंत सवलतीच्या दरानं कोणत्याही हमीशिवाय अर्जदाराला 5% व्याजदरानं हे कर्ज दिलं जातं. कर्जाव्यतिरिक्त इतरही फायदे या योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना मिळतात. या योजनेअंतर्गत पारंपरिक व्यवसायांशी संबंधित तरुण आणि कारागिरांना 18 व्यवसायांमध्ये एक आठवड्याचं मोफत प्रशिक्षण दिलं जातं. प्रशिक्षण दरम्यान त्यांना प्रतिदिन 500 रुपये भत्ता दिला जातो. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना टूल किट खरेदी करण्यासाठी 20,000 रुपये दिले जातात. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या व्यक्तीकडे आधार कार्ड, बँक पासबुक, चालू असलेला मोबाईल नंबर, जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला तसंच पासपोर्ट साईजचा फोटो असणं आवश्यक आहे. या योजनेचा अर्ज भरणंही अतिशय सोपं आहे. पीएम विश्वकर्मा योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर पीएम विश्वकर्मा योजनेची अधिकृत वेबसाईट ओपन करा. होम पेजवर पोहोचल्यानंतर नवीन नोंदणी पर्यायावर क्लिक करा. तिथे तुमचं Aadhaar number, mobile number register करा.
नंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर आलेला OTP टाकून व्हेरीफाय करा. तुमचा आधार नंबर टाकून फिंगरप्रिंट ऑथेंटिकेशन प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. ऑथेंटिकेशन पूर्ण झाल्यावर योजनेचा अर्ज उघडेल. अर्थात विचारण्यात आलेली सर्व माहिती नीट सविस्तर भरावी लागेल. आवश्यक ती कागदपत्र स्कॅन करून अपलोड करावी लागतील. शेवटी फायनल सबमिट ऑप्शनवर क्लिक करावं आणि नंतर तुम्हाला रिसीट मिळेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.